Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
नांदेडच्या किनवट तालुक्यातील मधाचे गाव म्हणून निवड झालेल्या भंडारवाडी येथे महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळाच्या वतीने सामूहिक सुविधा केंद्र व माहिती दालन बांधकामाचा भूमिपूजन सोहळा तसेच मधपाळ प्रशिक्षण कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. हा भूमिपूजन सोहळा महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योग मुंबईचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री नित्यानंद पाटील यांच्या हस्ते पार पडला. यावेळी सरपंच अभिमन्यू गादेवाड, उपसरपंच अमर केंद्रे, जिल्हा ग्रामोद्योग अधिकारी समनय सारंगधर, खादी ग्रामोद्योगचे एडिटर राज गुंजीकर, निरीक्षक ज्ञानेश्वर राऊतराव, पर्यवेक्षक रमेश यादव, डॉक्टर उत्तम धुमाळे, प्रकाश टारपे, ज्ञानेश्वर जेवलेवाड, संतोष पवार, परशुराम केंद्रे, पत्रकार गंगाराम गडमवाड, गौतम कांबळे, अशोक केंद्रे, गजानन डवरे, रामकिशन टारपे, संतोष गोपेवाड, ग्रामसेविका प्रियंका डुडुळे, राजू कांबळे यांच्यासह खादी ग्रामोद्योगचे अधिकारी, कर्मचारी, ग्रामपंचायत पदाधिकारी व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना उपमुख्य कार्यकारी अधिकारी नित्यानंद पाटील यांनी मधमाशी पालन, मध संकलन, मधाची प्रक्रिया व विक्री याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. मधमाशी पालनातून ग्रामीण भागातील तरुणांसाठी शाश्वत रोजगार निर्मिती शक्य असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तर सभापती रवींद्रजी साठे यांनी मधाचे गाव या संकल्पनेविषयी माहिती देत भंडारवाडी येथे उभारण्यात येणाऱ्या सामूहिक सुविधा केंद्र व माहिती दालनातून पर्यटनाला चालना मिळेल, तसेच स्थानिक युवकांना रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. या कार्यक्रमाला गावातील नागरिक, तरुण वर्ग व महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
Khadi आणि ग्रामोद्योग मंडळाच्या वतीने मधाचे गाव ही संकल्पना दोन हजार बावीसच्या मे महिन्यात प्रत्यक्षात आली. महाबळेश्वरमध्ये मांघर हे पहिलं मधाचं गाव बनलं आणि त्यानंतर खादी मंडळाने पुढाकार घेतला आणि तत्कालीन अर्थमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री त्यावेळेचे आदरणीय देवेंद्र फडणवीस आणि त्यावेळेला माननीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, त्यांच्याकडे आम्ही प्रस्ताव पाठवला की जसं मांघर हे मधाचं एक गाव झालं सातारा जिल्ह्यात, तसं महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात एक मधाचं गाव होणं हे आम्ही खादी मंडळाचं एक भूमिका म्हणून आम्ही एक योजना म्हणून आम्ही आपल्यासमोर ठेवतोय. तर त्यावेळेला तत्कालीन सरकारने या सर्व गावांसाठी सतरा कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. आणि त्यानंतर मग या सगळ्या मधाच्या गावात संकल्पनेला एक मोठी उभारी मिळाली. आणि मग राज्यातली प्रत्येक जिल्ह्यातलं एक एक गाव आम्ही निवडलं. त्याचे काही निकष आहेत. मग त्या गावात स्थानिक मधपाळ पाहिजेत, फुलोरा पाहिजे मधमाशांना, नंतर त्या गावाला पुरस्कार मिळालेला पाहिजे, गावाचा सहभाग पाहिजे, ग्रामपंचायतीचा ठराव पाहिजे. अशा सर्व निकषात जे गाव जिथे पर्यटक आले पाहिजे, असे निकषात जी गावं आम्हाला वाटली ती आम्ही निवडली. आणि त्याच्यात इकडचं आपलं हे गाव हे निवडलं आम्ही. आणि त्या गावात एक प्राथमिक कार्यक्रम एक वर्षभरापूर्वी झाला होता. आणि आता किनवट तालुक्याला किंवा नांदेड जिल्ह्याला एक विशिष्ट पृष्ठभूमी आहे. इकडे सांस्कृतिक वातावरण आहे, इथे निस निसर्ग सौंदर्य आहे, इथे पर्यटक अनेक येतात या आजूबाजूला त्यांना स आणि इथे मधपाळ आहेत स्थानिक. या सर्वांचा लाभ घेऊन एक हे आदर्श गाव बनावं मधाचं, असं आम्हाला सर्वांना वाटलं. आणि त्या दृष्टीने या गावात प्रक्रिया सुरू झाली. आणि प्राथमिक ह्याच्यात निवडणुकांपूर्वी काही प्राथमिक चाचपणी झाली होती आणि एक त्यावेळेलासुद्धा एक एक फलक आम्ही लावला होता. आणि आता एक गाव निश्चित आम्ही केलं होतं भंडारवाडी. आणि आज त्याचा पहिला टप्पा, या मधाच्या गावाकडे जाण्याचा पहिला टप्पा म्हणून आज आपण पुन्हा इथे सर्वजण जमलो होतो. आज इथे सामूहिक सुविधा केंद्र आणि जे दालन आहे, माहिती दालन, याचं एका अर्थाने एक भूमिपूजन झालं. पुढच्या काळात इथे एक उत्तम माहिती दालन उभं राहील, कारण इथे जे पर्यटक येतील त्या पर्यटकांना मधमाशांबद्दलची योग्य माहिती, त्यांचं योग्य प्रबोधन होणं हे आवश्यक आहे. त्यामुळे त्याही दृष्टीने इथे एक दालन पुढच्या काळात इथे प्रदर्शनी लावली जाईल, जेव्हा प्रत्यक्ष मधाचं गाव येईल त्यावेळेला. आणि मग या गावातले जे मधपाळ आहेत, या मधपाळांना मधपा म मधमाशी पालनाचं एक योग्य प्रशिक्षण, म्हणजे सगळेजण आपापले व्यवसाय करतातच आहेत, पण त्या व्यवसायाला आणखीन चांगली गती मिळावी, एक चांगल्या प्रभावीपणे आणखीन करता हवं. जसं इथे आग्या माशा आहेत, आग्या माशा आपल्याला पाळता येत नाहीत, त्यामुळे पाळीव माशा कुठच्या आहेत? महाराष्ट्रातल्या सातेरी माशा आहेत, फुलोरी माशा आहेत. फुलोरी माशा पाळता येत नाहीत. या सातेरी माशा प्रामुख्याने या राज्यातल्या आहेत. या सातेरी माशा कशा त्यांचं पालन करायचं याचं प्रशिक्षण आज इथे होतं आहे. आणि आग्या माशांचं आणखीन चांगलं प्रशिक्षण कसं देता येईल, जेणेकरून इथे एक उत्तम मध आपल्याला पुढच्या काळात मिळेल. आणि मग इथेच मध संकलन होऊन याच मधावर प्रक्रिया होईल आणि एक ह्या गावचा, भंडारवाडी गावचा एक उत्तम मध इकडच्या येणाऱ्या पर्यटकांना मिळेल, जो शुद्ध नैस नैसर्गिक असेल, ऑर्गॅनिक ज्याला आपण म्हणतो, अशा प्रकारचा तो मध असेल. त्या सर्वाची ह्या सर्वाचं प्रशिक्षणाची कार्यशाळा आजपासून इथे होते आणि म्हणून हे प्रशिक्षण पुढच्या काळात योजलेलं आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.